नागपूरच्या भोसले घराण्याचे संस्थापक आणि छत्रपती शाहू महाराजांच्या काळातील मराठा सैन्यातील एक महत्त्वाचे सरदार raghuji bhosale त्यांची लंडनमध्ये लिलावात निघालेली तलवार मिळवण्यामध्ये सरकारला मोठं यश आलंय. ऐतिहासिक दस्तऐवज असलेली रघुजी भोसलेंची तलवार युद्धानंतरच्या लुटीमध्ये अथवा ब्रिटिशांना दिलेल्या भेटींमध्ये देशाबाहेर गेली असण्याची शक्यता आहे. जाणकार व्यक्त करतायत याबाबतचे अनेक मुद्दे, पाहूया याचा आढावा घेणारा हा स्पेशल रिपोर्ट.
फिरंग इंग्रजांच्या शैलीची ही तलवार मराठा साम्राज्याच्या शौर्याची साक्षीदार, नागपूरच्या भोसले घराण्याच्या भीमपराक्रमाची साक्षीदार. आणि याच तलवारीच्या जोरावर नागपूरच्या भोसले घराण्याचे संस्थापक राजे रघुजी भोसलेंनी मराठा साम्राज्याचा झेंडा तेव्हाच्या छत्तीसगड, बंगाल तिथपासून ते ओडिशापर्यंत पोहोचवला आणि त्याचीच एकमेव साक्षीदार असलेली ही तलवार आता तिच्या साम्राज्यात परतणार आहे. sotheby's ऐतिहासिक गोष्टींच्या लिलावासाठी प्रसिद्ध असलेल्या या वेबसाईटवर रघुजी राजेंच्या तलवारीचा लिलाव होणार होता आणि ही गोष्ट आहे एप्रिल दोन हजार पंचवीस ची. इंग्लंडमध्ये असलेल्या या लिलावासाठी maharashtra सरकारनं पुढाकार घेतला आणि तब्बल सत्तेचाळीस लाख पंधरा हजारांची बोली लावत ही तलवार खरेदी केली.
लंडनमधून आता निघालेली आपल्या ऐतिहासिक परंपरेची साक्ष देणारी ही तलवार महाराष्ट्राकडे चालली आहे आणि महाराष्ट्रात ही आता आपल्या संग्रहालयात आणि सामान्य मराठी आणि महाराष्ट्रातील समस्त नागरिकांना त्याचं दर्शन खुलं होणार आहे. या सोहळ्यामध्ये सहभागी होण्याचं सौभाग्य आणि कार्य करण्याची सेवक म्हणून भूमिका मला लाभली, याबद्दल मी धन्य धन्य आहे.
आणि आता हेच ashish shelar स्वतः लंडनला जाऊन रघुजी राजेंची फिरंग तलवार मायदेशी आणतायत. याच रघुजी राजेंचे वंशज मुधोजी राजे भोसलेंनीही maharashtra सरकारचे यासाठी आभार मानले आहेत.
वेळ कमी होता, आम्ही प्रयत्न केले, आपले बी काही लोक बेटमध्ये उतरले, पण मी विनंती केली होती मोदी साहेबांना, शाह साहेबांना, मुख्यमंत्री साहेब आणि आमचे सांस्कृतिक मंत्री साहेब यांना विनंती केली की ही तलवार न-, ऐतिहासिक आहे आणि आपण लवकरात लवकर आपण याच्यामध्ये जर इनिशिएट घेतलं तर हे चांगलं होईल. आणि, अ, त्यांना मी दुपारी मला वाटते सहा सात वाजता काही कळवलं संध्याकाळी, आणि लगेच, कारण अठरा तासच वेळ होता, लगेच दीड एक वाजून पन्नास मिनिटांनी त्यांनी येस म्हणून हो महाराज आपण करू असा फडणवीस साहेबांचा मेसेज आला. आणि त्यांनी एवढ्या फास्ट ॲक्शन घेतली म्हणून विशेषतः ते शेलार साहेब आणि त्यांचे, अ, अधिकारी यांचं मी विशेष आभार मानतो.
फिरंग तलवारीची वैशिष्ट्ये पाहण्याआधी त्याआधी तिचे मालक म्हणजेच रघुजी राजेंचा भीम पराक्रम काय होता तोही पाहूयात. रघुजी राजेंचा जन्म सोळाशे पंच्याण्णवचा तर त्यांचा मृत्यू चौदा फेब्रुवारी सतराशे पंचावन्न रोजी झाला. छत्रपती शाहू महाराजांच्या काळातील ते एक मराठा सरदार होते. युद्धात दाखवलेलं धाडस आणि निर्णायकतेसाठी raghuji bhosale प्रसिद्ध होते. छत्रपती शाहू महाराजांकडून त्यांना sena sahib suba ही उपाधी देण्यात आली होती, तर विदर्भाचा सरंजाम असा किताबही त्यांना मिळाला होता. छत्रपती शाहू महाराजांकडून रघुजींना बेरार आणि गोंडवान्याची सनदही प्राप्त झाली होती. दक्षिण भारतातही रघुजी भोसलेंचा लष्करी आणि राजकीय दबदबा होता. रघुजी राजेंकडे होते छत्तीसगड, पाटणा, अलाहाबाद, मकसुंदाबाद या चौथाईचे वसुलीचे अधिकार. आता इतक्या पराक्रमी राज्याची सर्वात मोठी ढाल होती ती त्यांची फिरंग तलवार. आता या तलवारीची वैशिष्ट्ये काय आहेत ती पाहूया. रघुजींची तलवार फिरंग शैलीची आहे. तलवारीचं पातं एकधारी तर तलवारीवर सोन्याचं नक्षीकामही आहे. तलवारीचं पातं तेव्हाच्या प्रसिद्ध युरोपीय बनावटीचं आहे. या पात्यावर तळाशी श्रीमंत raghuji bhosale sena sahib suba अशी सुवर्णाक्षरं कोरण्यात आली आहेत. अठराशे सतरा मध्ये east india company नं भोसल्यांचा खजिना लुटला. हा खजिना लुटून नेताना रघुजींची तलवारही लंडनला नेल्याची शक्यता मानली जाते. आणि आता तीच फिरंग तलवार महाराष्ट्रात येणार आहे, जिच्या येण्यानं नागपूरच्या भोसले घराण्याचा इतिहास पुन्हा एकदा नव्या पिढीपर्यंत पोहोचवण्यास नक्कीच मदत होईल. रजत वशिष्ठसह ब्युरो रिपोर्ट, abp majha, नागपूर.